ईश्वर आदि मध्यांत सत्य आहे. तो जगताच्या पूर्वी बी होता, मध्यंतरी पण आहे आणि शेवटी पण तोच शिल्लक राहणार आहे. त्याचं नाव सत्य. आपण जर सत्य असतो तर 100 वर्षापूर्वी आपण होतो का? 100 वर्षापूर्वी आपण होतो का? नाही. आता मध्यंतरी दिसतो, अजून 100 वर्षानंतर आपण राहणार का? नाही. म्हणजे आपण सत्य नाही. सृष्टीचा आरंभ कसा झाला असं जर एखाद्याला विचारलं, काय उत्तर सांगाल? जाऊ द्या, सोपा प्रश्न विचारतो. वृक्ष आधी का बीज आधी? जाऊ का? वृक्ष आधी का बीज आधी? बोला. आ बीज आधी. ते बीज कुठून आलं? त्याच्या आधीच्या वृक्षाचं. तो वृक्ष कुठून आला? बोला बोला बोला. तो वृक्ष कुठून आला? त्याच्या आधीच्या बीजाचं. ते बीज कुठून आलं? त्याच्या आधीच्या वृक्षाचं. ते वृक्ष कुठून आला? त्याच्या आधी. असं रात्रभर जरी आपण बोलत बसलं तरी उत्तर सापडत नाही. पण संतांनी त्याचं उत्तर दिलं. आपण ग्रंथ वाचत नाही. संतांनी त्याचं उत्तर दिलं. पहिले कोठेच नव्हते काही, चंद्र सूर्य तारा नाही, अवघे शून्यची होते पाही, कानोबा ते रे ते. ते म्हणजे काय? त्याला नाव नव्हतं, पण कोणीतरी एक जण होतं. वर्गामध्ये शिक्षक शिकवत होते आणि फळ्यावरती शून्य काढलेलं होतं. का रे वर्गात कोण आहे? गुरुजी कोणीच नाही. मग फळ्यावर शून्य आलं कसं काय? म्हणजे शून्य काढणार कोणीतरी होतं ना. वर्गात जरी कोणी नसलं तरी शून्य ज्या अर्थी फळ्यावरती आहे त्या अर्थी त्याच्यावरती शून्य आलं कसं काय? तसं जगतात जर कोणीच नसेल, काही काही लोक फार विचित्र महाराज, हो, ते म्हणतात देव नावाची जगात वस्तूच नाहीये, हे आपोआप तयार झालं. कसं तयार झालं? ओ टेंभुर खेडेकर, कसं तयार झालं? आपोआप तयार झालं. अरे वेडा आहे का खुळा? आपोआप तयार होतं का? ज्या अर्थी भिंतीवरती चित्र छान काढलेलं आहे त्या अर्थी चित्रकार असायला पाहिजे का नाही? हा, ते एकदा काय झालं तुम्हाला सांगतो मी. जंगलामध्ये घुबडांची सभा बसली. कोणाची? रात्रीचं नाव घेऊ नये म्हणतात बरं का त्याचं. कोणाची?
रात्रीचं नाव घेऊ नये बरं का त्याचं, कुणाची? रात्रीचं नाव घेऊ नये बरं का, कुणाची? <laughs> सभा भरली, त्याच्यामध्ये एक मोठं घुबड होतं, ते व्यासपीठावर बसलं वरती, आणि बाकीचे सगळे बारीक बारीक घुबड होते ते खाली बसले असे. आणि व्यासपीठावर बसलेल्या घुबडाने मग प्रवचन करायला सुरुवात केली. प्रास्ताविक भाषण, अध्यक्ष काय म्हणतात, भाषण प्रास्ताविक सुरू केलं. का रे, काय महाराज, आपण सगळे जंगलात राहणारे घुबड जातीतले माणसं, घुबड जातीतले माणसं नाही असू शकतात ना, काय अडचण नाही. म्हणजे घुबड जातीतले माणसं नसले तरी पण घुबडासारखी माणसं असू शकतात ना. उलट तुम्ही लावून घ्या, मी कशाला बोलू. म्हणले मालक महाराज काय काय प्रश्न काय काय नाही. म्हणले की लोक म्हणतात, हे माणसं म्हणतात की जगामध्ये सूर्य नावाची वस्तू आहे, तुम्हाला दिसली का? खाली बसलेले कोण होते? बोला की खाली बसलेले कोण होते? ते बारके सगळे. ते म्हणले नाही नाही आम्हाला दिसली नाही, आम्ही बघितली नाही. बाकीचे खालचे म्हणले महाराज व्यासपीठावर बसले, महाराज तुम्ही सांगा तुम्हाला तरी दिसले का? ते म्हणले मला बी दिसला नाही सूर्य कधी. म्हटले मग एक काम करा, सगळ्यांनी सह्या करा फॉर्मवरती, आपल्याला आता हे जाहीर करायचे जगामध्ये की जगतामध्ये सूर्य नावाची वस्तू नाही, एक मताने निर्णय झाला पाहिजे. आता मला सांगा, किती घुबडं एकत्रित आल्या निर्णय केला, किती घुबडं एकत्रित येऊन निर्णय केला की जगात सूर्य नावाची वस्तू नाही, तर खरंच सांगा सूर्य नाही का? फक्त घुबडाला दिसत नाही तो दोष सूर्याचा नाही, तो घुबडाचा आहे. तसे जगतामध्ये ईश्वर मान्य करणं न करणे, ईश्वर नाही म्हणणं हा दोष ईश्वराचा नाहीये. म्हणजे मानलं म्हणजे ईश्वराचं अस्तित्व कमी होतं असं नाहीये. नीट लक्ष करा माझ्या बोलण्याचं, मी टाइमपास करत नाहीये. ईश्वराला न मानल्याने ईश्वराचं अस्तित्व कमी होत नाहीये. बरं, पूर्ण नास्तिक पण पूर्ण नास्तिक नाही आणि आस्तिक पण पूर्ण आस्तिक नाही. एखाद्याला भक्ती करणाऱ्याला विचारा, एवढं वर्ष झालं बा तुम्ही भक्ती करता, एवढं पूजापाठ करता, तुम्हाला दिसला का? तो म्हणतो नाही बाबा अजून पण दिसला नाही. बरं स्वप्नात तरी आला का? म्हणजे स्वप्नात पण आला नाही. म्हणजे नाही का? तो म्हणतो नाही, असं कसं हो, मी ज्या अर्थी पूजा करतो त्या अर्थी आहे. बरं एखाद्या पूर्ण नास्तिकाला विचारा, का रे बाबा तू देव मानत नाही का? तो म्हणतो मानत नाही. बरं खरंच मानत नाही का? तो म्हणतो मानत नाही मी, पण असलं तर काय सांगाव. म्हणजे तो पूर्ण नास्तिकही पूर्ण नास्तिक नाही आणि आस्तिकही पूर्ण आस्तिक नाही. आपल्या आस्तिकतेवर ईश्वराचं अस्तित्व नाही आणि आपल्या नास्तिकतेवर ईश्वराचं अस्तित्व नाही. ईश्वर सत्य आहेच.
आपल्या मान्य आणि न मान्याने ईश्वराचं अस्तित्व संपत नाही, तो सत्य आहेच. पूर्वी होता, आताही आहे आणि सृष्टीच्या शेवटला सुद्धा तोच राहणारा आहे. म्हणून पहिले कोठेच नव्हते काही, चंद्र सूर्य तारा नाही, अवघे शून्यच होते पाही, कानोबा तेरे तेरे ते. मग झालं काय? पण त्याला प्रकृतीची या जगताचा विस्तार करता येत नव्हता, म्हणून त्यांनी काय केले, ते ते एक ढालगज निर्माण केली झाली. ढालगज म्हणजे कोण? माया. पुरुषाला प्रकृतीचा आधार घेतल्याशिवाय सृष्टीची उत्पत्ती करता येत नाही, म्हणून प्रकृतीचा अर्थात मायेचा अंगीकार करून या जगताची उत्पत्ती परमात्मा करतो. म्हणून तो कोण आहे? सत्य आहे. बिंदुगाला वर्णन करून सांगत होते.